दादाने सांगितल्याप्रमाणे म्हाताडीला या घराच्या बाहेर हाकलून लावलं. पण करू काय? विचार करून करून डोक्याची वाट लागली माझी, काहीच सुचत नाही. म्हातारी या घराच्या बाहेर जायला तयार का होत नाही? नाही, पण तिला या घराच्या बाहेर हाकलून लावल्याशिवाय दुसरा पर्यायच नाहीये माझ्याकडे. कारण ती जोपर्यंत या घराच्या बाहेर जाणार नाही तोपर्यंत करण श्रीमंत आणि त्याची संपूर्ण प्रॉपर्टी माझ्या मुठीत कशी येणार? म्हातारडी कुठे गेली? सकाळपासून ना मला कॉफी दिली ना नाश्ता दिला. गेली तर नाही? नाही नाही, अशी कशी जाईल? मुलावर अतिशय प्रेम आहे ना तिचं, त्याला सोडून या बंगल्याला सोडून जाणारच नाही, मला माहिती आहे. मग कुठे गेली ती? अरे काय चाललंय काय तुमचं? मला कॉफी काही नाश्ता देणार की नाही? कमाल आहे. मी एकटीच बोलते, म्हातारी घरात नाही. पण मला न विचारता, मला न सांगता गेली कुठे मग ही? मी आधी सांगितलं होतं की माझ्या हुकमाच्या बाहेर या घरात वागायचं नाही, तरी गेली. हम्म, मग आता एवढी मोठी चूकच केली आहे तर शिक्षा तर भोगावी लागेल. आज असं काही करेल की मला काही करायची गरजच पडणार नाही. स्वतः करण श्रीमंत आपल्या आईला या घरातून बाहेर हकलून देईल. म्हणजे साप भी मर जाए लाठी भी ना टूटे. करावं तर लागेल.
नमस्कार मित्रांनो, मी PRAVIN YADAV स्वागत करतो.
काय झालं सासूबाई, एवढा घाबरलात मला? हा? एवढ्या घाबरलात? कुठे गेला तो? तुम्ही बाहेरून आलात ना म्हणून विचारलं कुठे गेला होता? सहज बाहेर गेले. सहज असं कसं? मला न विचारता गेलात, मला न सांगता गेलात म्हणजे कुठलं तरी अर्जंट काम निघालं असेल म्हणून गेलात ना. मग आता सांगायचं. कुठे गेला होता?
काही नाही का, असेच बाहेर.
लवकर सांगा, मार खायचं आहे म्हणून तर म्हणते, सांगा सांगा लवकर.
माझे पती आणि माझे मिस्टर हे घर सोडून निघून गेले.
हम्म.
त्यांची खूप आठवण आली म्हणून त्यांना शोधायला गेले. खूप शोधलं पण कुठेच मिळाले नाही. कुठे असतील, काय करत असतील, काय खात असतील.
जिवंत असतील की मेले असतील? बरोबर, बघायलाच हवं ना. आता घराच्या बाहेर गेलेत म्हणजे कुठे आहेत, जिवंत आहेत की नाही हे बघायलाच हवं. हे तुमचं कर्तव्यच आहे नाही का? नवऱ्याची काळजी घेणं, मुलीची काळजी घेणं. छान केलं. आता पदराच्या आड काय लपवता ते जरा दाखवा. काही नाही, लवकर. काही नाही ते मला दिसतंय, दाखवा लवकर. टाइमपास नाही सासूबाई, लवकर. अरे द्या ना. रात्री झोपताना मी तुम्हाला सांगितलं होतं ना, उद्या रक्षाबंधन आहे, माझा भाऊ येणार आहे, त्याला जरा पंचपक्वानाचं ताट वाढायचं आहे नाही का? पुरणपोळी करा हे सांगितलं होतं, सांगितलं होतं नाही, पुरणपोळी केली खरी, पण ती घेऊन गेला तुम्ही आपल्या नवऱ्यासाठी. हा? आणि आम्हाला काय केलं सांगा सांगा, आमच्यासाठी काय करून ठेवलं? मी जाय जाऊन बघितलं किचन मध्ये, तुम्ही केली आहे कारल्याची जळलेली कारल्याची भाजी, ती जळलेली. मी सांगितलं होतं ना कारलं मला आवडत नाही तर नाही करायचं या घरात. म्हटलं होतं की नाही? म्हटलं होतं की नाही? तरी केली जाणून बुजून. हा? आणि काय बापरे, कपाळावर एवढं मोठं कुंकू लावून गावात फिरताय. तुमचा नवरा तुम्हाला जाताना बोलला होता की माझ्या नावाचं कुंकू पुसून टाक. नवरा मेला तुझा, तरी एवढं सांगून सुद्धा तुम्ही कपाळावर कुंकू लावून गावात फिरताय लोकांना दाखवायसाठी मी सौभाग्यवती आहे. हा? का कुंकू पुसायची हिंमत नाही आहे? अरे नवऱ्याने तर सांगितलं ते बायकोनी ऐकायला हवं, पुसून टाकायचं कुंकू. तुमची हिंमत होत नसेल तर मी पुसून टाकू.
थांब लक्ष्मी, तुझी हिंमत कशी झाली का माझं कुंकू पुसायला येण्याची? अगं या कुंकवाचं महत्व तुला काय कळणार? तू एक कोटीवाली आहेस, नाचणारी नाही, बाजार बसली आहेस, उलटा आहेस.
लग्न होऊन या घरात आले तेव्हापासून ते आजपर्यंत तुम्ही मला सुनेचा मान तर कधी दिलाच नाही. कुलटान, कोठीवाली, नाचणारी, बस हेच शब्द ऐकले. ठीक आहे, मग आता या घरात जर माझी हीच इज्जत आहे तर तुम्हाला दाखवायला हवं ना की ही कोठीवाली स्त्री या घरात काय काय करत होते ते. तसंही तुम्हाला आता माझी औकात कळेल, या घरात माझी औकात काय आणि तुमची औकात काय. एक मिनिट, हे घुंगरू पायात बांधा आणि नाचा इथे. घुंगरू पायात बांधून नाचायचं इथे माझ्या पुढे.
ते आमच्यासारख्या घरांना स्त्रियांचं काम नाहीये, तुझ्यासारख्या बाजार बसलीच आहे.
बरोबर बोललात तुम्ही. तुमच्यासारख्या घरांना स्त्रियांचं हे काम नाही, आमच्यासारख्या कोठीवाली.
नाचणाऱ्या बाजार बसल्या स्त्रियांचं काम आहे. अरे वा! पण आता मलाही बघायचं आहे की ही घरंदाज स्त्री पायात घुंगरू बांधून नाचते कशी, दिसते कशी. बांधा.
माझा जीव घेतलीस ना तरी ते घुंगरू मी बांधणार नाही.
नाही नाही सासूबाई, तुमचा जीव घेऊन मी काय करणार? का तुमचा जीव घेऊन मला फायदाच नाही आहे. पण हो, आता मी जे तुम्हाला करायला सांगितलं ते जर तुम्ही केलं नाही तर मी माझ्या भावाला सांगून तुमच्या करणचा जीव घेऊ शकते.
नाही, नाही, नाही.